नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पटकन करून देणारा दोन तीन साहित्यामध्ये बनवून तयार होणारा आचारी कांद्याचा कुरकुरीत असा पराठा बघणार आहोत. मुलंही आवडीनं खातील असा पराठा आणि विशेष म्हणजे पटकन होणारा पराठा आहे हा. चला तर आपण बघूया पराठ्यासाठी काय लागणार आहे. तर रोजचं वापरातलं आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जितकं हवं आहे तितकं घ्यायचं. तर मी मोठ्या यांना मोठ्या चमच्याना दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं मीठ टाकून चवीनुसार ह्या स्टेजला मीठ टाकलं म्हणजे परात ताट किंवा परात एकदम स्वच्छ राहते, बिलकुल काही कणिक कणिक राहत नाही त्या ताटाला. त्यामुळं मीठ ही थोडं तिंबून झाल्यावरच टाकायचं आहे आणि असं चांगलं मळू मळू घ्यायचं. यामुळं काय होतं, पीठ जितकं आपण मऊसूत मळू तितका जास्त वेळ पराठा हा मऊसूत राहतो, मऊ राहण्यास मदत होते. त्यामुळं पीठ जास्त सैल नाही पाहिजे आणि जास्त घट्टसर पण नाही पाहिजे. त्यामुळं पीठ असं मिडियम कणिक मळून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालून असा चांगला गोळा बनवून घ्यायचा त्याचा. हे बघा, ताटाला बिलकुल काही राहिलेलं नाही, पीठ एकदम छान मळून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला पाच दहा मिनिटासाठी हा ठेवायचा आहे. नसेल टाईम नाही ठेवला तरी हरकत नाही. आता आपण पराठा करायला घेऊया पाच मिनिटानंतर. तर परत घेतल्यानंतर असं त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पण आता आपण ह्या पराठ्यात टाकण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर ते बघूया. त्यासाठी मी एक कांदा बारीक कट करून घेतला, कोथिंबीर आणि हा घेतलेला आहे लोणच्यामधला आचार आहे हा. तर एवढा टेस्टी पराठा लागतो हा, तुम्ही एकदा करून बघा. आपल्याला लोणच्यातल्या फोडी बिलकुल घ्यायच्या नाही. त्यातला जो हे असतो ग्रेव्हीसारखं किंवा त्यात आपण बाखूर बी म्हणतो, जो आचार असतो तो घ्यायचा आपल्याला, तेल आणि ते इतका चविष्ट पराठा लागतो. आणि आता आपण कणिक घेऊ थोडी, आपल्याला जेवढा हवा आहे मोठ्या साईजचा छोट्या साईजचा पराठा आपल्यानुसार आहे. कणिक घ्यायची आपण जेवढी पोळीला घेतो त्या साईजची कणिक घ्यायची आणि परत एकदा चांगली मळून घ्यायची. तुम्ही कणिक कशी मळता त्यावर डिपेंड असतो तुमचा पराठा करणं, पराठा होणं. तर आता आपण हे पूर्ण अशी पोळी लाटून घ्यायची, पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची याची. ह्या स्टेजला तेल वगैरे बिलकुल लावायचं नाही. आणि हा पराठा तुम्ही खूप घाईत असेल तर मुलांना डब्याला द्यायला हरकत नाही, इतका टेस्टी लागतो हा. नक्कीच तुम्ही करून बघा असा पराठा. तर अशा पोळीसारखी एकदम मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि ते आपण जे लोणचातला आचार घेतलेला होतो, लोणचाची फोड बिलकुल घ्यायची नाही, कैरी बिलकुल याच्यात घ्यायची नाही आहे. आणि ह्या असं असं त्याला चांगलं लावून घ्यायचं आहे पूर्ण पोळीला. ह्या अशा पद्धतीने पूर्ण साईडनं त्याला फेटून घ्यायचं चांगलं लोणचाचा आचाराला.
आणि आता आपण जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा असा त्याच्यावर टाकायचा आहे पूर्ण बाजूना. कांदा एकदम बारीक कट करायचा म्हणजे पोळी फुटत नाही लाटताना. ह्या अशा पद्धतीने तुमच्याकडे जर शिमला वगैरे असेल तर तुम्ही एकदम बारीक कट करून त्याही फळभाज्या तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि खूप सारी अशी कोथिंबीर टाकायची बारीक कट करून. आणि आता आपल्याला दोन्ही साईडनं असं फोल्ड करून घ्यायचं. ते आपल्याला पराठा हा चौकोनी बनवायचा आहे याचा, तर असं दोन साईडनं फोल्ड क-, करायचं, परत चारही साईडनं असं फोल्ड करायचा आणि एक त्याचा आकार एक चौकोनी करून घ्यायचा. ह्या अशा पद्धतीने थोडा हळूवार प्रेस करायचं त्याला, म्हणजे फुटणार नाही. आणि त्या साईड साईडनं असं त्याला लाटून घ्यायचं, हलक्या हाताने लाटायचं. इथपर्यंत लाटायचं की पराठ्यातल्या एकदम कांदा वरती येईपर्यंत ते लाटायचं. जेव्हा कांदा त्याच्यावरती येईल ना तो पराठा एकदम टेस्टी लागतो आणि क्रिस्पी बनतो. तुम्ही नक्कीच असा करून बघा. ह्या अशा पद्धतीने त्याला चांगलं लाटून घ्यायचं. आपण बटाट्याचे वगैरे पराठे तर नेहमीच खातो, चेंज म्हणून कधीतरी हा पराठा तुम्ही मुलांना करून द्या. विशेष म्हणजे लहान मा-, मा-, मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा हा पराठा आहे. तुम्ही तेल तूप काहीही लावू शकता त्याला. तर असं तेल लावायचं त्याला जास्त प्रमाणात. ह्या पराठ्यासोबत तुम्हाला कुठली चटणी भाजी वगैरे काहीही द्यायची गरज नाही, कारण ऑलरेडी इतका टेस्टी बनलेला असतो आचारी पराठा. आणि एक काहीतरी युनिक म्हणून आपण नेहमी नेहमीच अदरवाईज पराठे करून खातो, पण नक्कीच हा पराठा तुम्ही करून बघितला तर बार बार तुम्हाला हा पराठा करा वाटेल, इतका टेस्टी लागतो, हेल्दी असतो आणि मुलांना पण काहीतरी चविष्ट म्हणून असा हा पराठा बनून तयार आहे. एकदम चांगला भाजून घ्यायचा, कुरकुरीत होईल इथपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. बिलकुल आपण कणिक इतकी चांगली मळल्यामुळं कितीही आपण क्रिस्पी भाजला पराठा तर बिलकुल कडकाई येत नाही, डब्याला सुद्धा नरम मऊसूत राहू शकतो तो. इतका छान आणि टेस्टी हेल्दी पराठा आपला हे बघू शकता बनून आपला एकदम तयार झालेला आहे. हे अशा पद्धतीने चांगलं शेकून घ्यायचं त्याला दोन्ही पण बाजूना आणि खूप जबरदस्त लागतो. असं तेल टाकायचं थोडं किंवा तूप, तूप किंवा तुम्ही जे काय बटर वगैरे लावत असेल ते तुम्ही काहीही लावू शकता, हरकत नाही. पण पराठा इतका टेस्टी होतो. आणि हे बघा इतकं सहज निघू शकतो त्याच्या चारही बाजू कडा बघू शकता, आतमध्ये कांदा ते ॲज it is जे आहे तसं. तर तुम्ही नक्कीच असा पराठा करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.